नमस्ते, मी मनीषा. मनीषा किचनमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. चला आजची एक झटपट अशी रेसिपी बघूया.
धपाट्याची इतकी व्हरायटी मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. आज त्याच व्हरायटीमधनं माझा फेवरेट एकदम झटपट असं होणारा धपाट्याची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आज मी मस्तपैकी असं मेथी धपाटं बनवलेले आहे किंवा तुम्ही था थालीपीठ पण बनवू शकता. तर एकदम डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. एकदम पाच अगदी पाच दहा मिनिटात हे बनवून रेसिपी रेडी होतं आणि खायला तर इतकी चव आहे की मऊ लुसलुशीत आहे, म्हणजे काय सांगू. चला तर मग न टाईम वेस्ट करता आजची ही रेसिपीला सुरुवात करूया.
रेसिपी सुरू करूया. तर त्यासाठी घेतलेले आहे मेथी. मेथी स्वच्छ धुवून कापून घेतलेले आहे अशी बारीक, आणि कोथिंबीर बी कापून घेतले बारीक. इथं हिरवी मिरची आणि लसूण कुटून घेतलेला आहे खलबत्त्यात, आणि इथं बारीक असा कांदा कापून घेतलेला आहे. इथं घेतलेले आहे बुट्टी. आता पीठ चाळून घेऊया आपण. आता चाळणीनं गव्हाचं पीठ चाळून घेऊया. एक वाटीभर चाळून घेऊया गव्हाचं पीठ. शाळवाचं पीठ आहे बघा, ती बी एक वाटी घेतलेली आहे, चाळून घेऊया. तांदळाचं पीठ, आता एक कप बेसन पीठ. आता ह्याच्यात टाकूया मेथी कापून घेतलेली, कांदा आणि लसूण आणि हिरवी मिरची चेचून घेतलेली कांदा बी. आता ह्याच्यात टाकूया तीळ, ओवा टाकायचा, जरा हातावर असं घासून घ्यायचं. चवीप्रमाणे मीठ टाकूया, हळद, धना पावडर एक चमचा, लाल तिखट एक चमचा, आपण हिरव्या मिरच्या बी घातल्या त्या, थोडंसं एक चमचाभर तेल ओतूया. मिक्स करून घेऊया सगळं पिठात. छान असं मिक्स केलेलं आहे. तर आता थोडं थोडं गरम पाणी ओतून पीठ मळून घेऊया. हलकंसं गरम पाणी केलेलं आहे, हात घालू नका, गरम गरम असतंय, हात घालू नका, उलटून घ्या तुम्ही.
आणि हाताला चटका बसतो या. पीठ छान असं मळलं, मऊ असं मळून घेतले बघा. आता ह्याला साईडला ठेवूया. आता इथं घेतलेला आहे पळपुट आणि कॉटनचा एक कपडा घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर आता बनवायला तयार करूया. गोळा तोडून घ्यायचा ह्याच्यातला, जर हातावर असं घासून घ्यायचं. गोळ असा का नाही बनवून घ्यायचा बघा, हातावर जरा असं थापून. आणि पाणी घेतलेलं आहे, थोडंसं पाणी कॉटनच्या कपड्याला लावायचं, हाताला बी पाणी लावून घ्यायचं आणि ह्या दाखवलेल्या पद्धतीनं पसरून घ्यायचं. ह्या उंगलीच्या ना किती मस्त यायला लागलंय बघा. हाताला पाणी लावून का नाही, हाताला पाणी लावायचं म्हणजे चिटकत नाही, पसरतंय. पसरून घेतलेलं आहे. वरनं थोडीशी तीळ लावायचं, जरा असं थाप आणि करायचं, पसरून घ्यायचं जरा. तर होल करायचे असे मस्त असं बनवून घेतलेलं आहे. आता साईडला ठेवलेला आहे तवा बी, तवा बी आपला चांगला गरम व्हायला लागला. पहिलाच तेल लावून घ्यायचं, कसं असं हात खाली घालून वर लावायचं थोडंसं पाणी, तर वरनं थोडं तेल लावायचं. आता फिरवून घेऊया. बाजूच तर दुसरं बी आपण एक बनवून घ्यायचं. तर मगाच्यानेच गोळा बनवून घेतलेला आहे. पीठ मऊ मळायचं म्हणजे छान होतात. आणि आता थंडीचा दिवस आहे की नाही, असं काहीतरी गरम गरम खायला मस्त वाटतंय. दह्याबरोबर खावा, चहाबरोबर मस्त लागतंय सकाळी नाश्त्याला, नाहीतर संध्याकाळी हलकीशी भूक लागली असती का नाही तेव्हा ही बनवून खायला मस्त वाटतंय. तर नक्की तुम्ही बी एकदा बनवा. आणि खूप खूप छान छान कमेंट करताय, त्याचं मनापासून तुमचा धन्यवाद. आणि तसंच आमची व्हिडिओ बघत राहावा, कमेंट करत राहावा. आता फिरवून घेऊया.
दोन्ही साईडने असं छान भाजायचं. मस्त दिसायला बघा किती. आता ही बी आपलं तयार आहे. आता वर थोडंसं तीळ टाकायचं. तर मस्त असं भाजलेलं आहे करपूस. काढून घेऊया, एका जाळीवर काढून घ्यायचं. अजिबात काय चिटकलेलं नाही, काय नाही, मस्त व्हायला लागलंय. आता याला तेल लावून घेऊया. असं मग ह्याच्यात बी सोडायचं बघा, जे होल बनवलेत आपण फिरवून घेऊया. दोन्ही साईडने तेल लावायचं, फिरवून घेऊया. फिरवून दोन्ही साईडने छान असं भाजून घ्यायचं. आता भाजलेलं आहे, काढून घेऊया. सगळंच असंच बनवून घेते. धपाटं बनवून आपलं रेडी आहेत. काय मस्त झालेले आहेत. नक्की तुम्ही बी एकदा करून बघा. आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि खूप छान लागतंय, दह्याबरोबर खावा तुम्ही, एकदम मस्त असं लागतंय धपाटं. तर नक्की करून बी बघा आणि खाऊन बी बघा. आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.